अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ. 21 जुलै 2024 वार रविवार रोजी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या सर्व स्वामी भक्त या दिवसाची अतिशय उत्सुकतेने वाट पाहत असतात. सर्व स्वामी भक्तांसाठी उत्साहाचा, आनंदाचा हा सण असतो किंवा हा दिवस असतो. तर या दिवशी गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्याचं नातं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विशेष अशा सेवा करायच्या आहेत. कोणत्या आहेत त्या सेवा हे जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा विशेष आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत 21 दिवस पारायण करायचं आहे. 1 ते 21 जुलै 21 पारायण आपल्याला करायचे आहेत. ते कसं करायचं आहे किंवा अजून कोणत्या सेवा आहेत हे आपल्याला या व्हिडिओमधून आज जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तो तुमच्या आजूबाजूच्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा एखाद्या आध्यात्मिक शॉपमध्ये जिथे सर्व पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. स्वामी चरित्र सारामृतची सेवा करताना सर्वात आधी पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामी मठ, केंद्र, दत्त मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्ही जा, एक नारळ घेऊन जा, खडीसाखर न्या आणि ती महाराजांच्या समोर समर्पित करून त्या ठिकाणी तुम्ही प्रार्थना करा की महाराज माझं हे हे दुःख आहे, हे हे संकट आहे, या अडचणीत मी आहे, मला योग्य मार्गदर्शन करा, यातून मला बाहेर काढा किंवा माझी ही ही इच्छा आहे आणि त्यासाठी मी ही ही सेवा करत आहे, तर माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार करून घ्या. जे काही तुमच्या मनामध्ये आहे ना ते तुम्ही सगळं महाराजांना सांगायचं आहे. बघा, आपण एखाद्या जवळच्या व्यक्तीला हे सगळं रडत रडत सांगतो की माझ्या मनात एवढं दुःख आहे, माझी ही इच्छा आहे, पण ती पूर्ण होत नाही. पण हेच जेव्हा आपण त्या व्यक्तीला सांगतो तेव्हा तीच व्यक्ती ती दुसऱ्यांकडे जाऊन आपल्याविषयी हसून हसून आपली टिंगलटवाई करत असते. पण हेच जे आपल्या मनामध्ये आहे ना ते सगळं महाराज ऐकतात. महाराज सर्व काही आपलं ऐकत असतात आणि आपलं मन मोकळं करण्याची महाराज एकमेव जागा आहे. आपलं नशीब बदलण्याची फक्त आणि फक्त शक्ती महाराजांमध्ये आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या कष्टाला नशिबाची साथ देण्याचं कामही महाराज करतात. आपल्याला जी काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात आधी पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. आता समजा तुमच्या आजूबाजूला स्वामी मठ केंद्र नसेल तर तुम्ही घरामध्ये स्वामींच्या मूर्तीसमोर नारळ खडीसाखर ठेवा आणि जेव्हा कधी तुम्ही दत्त मंदिरात शेजारपाजारी जाल तेव्हा तुम्ही तो नारळ आणि खडीसाखर महाराजांना समर्पित करू शकता. मग तुम्ही घरामध्ये संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा आहे हे तुम्हाला माहिती आहे, तरी तुम्हाला थोडक्यात सांगते. तुम्हाला उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षता आणि थोडं पाणी घ्यायचं आहे. तुमचं नाव महाराजांना सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, तुम्ही कुठे राहता ते सांगायचं आहे. तुमचं गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोलू शकता आणि तुमची जी काही इच्छा आहे की ज्यासाठी तुम्ही हे श्री स्वामी चरित्र सारामृत वाचत आहात ते तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे. समजा तुमची एखादी इच्छा असेल, तुमचं लग्न जमत नसेल, संतान प्राप्ती, नोकरी, व्यवसाय किंवा ज्या काही गोष्टींसाठी तुम्ही ही सेवा करत असाल किंवा कुठल्या संकटात तुम्ही असाल तर प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. हे सर्व सांगून तुम्हाला ते पाणी ताम्हणात सोडून ही सेवा कंटिन्यू 21 दिवस करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पहिल्या दिवशी फक्त संकल्प करायचा आहे. अर्थातच आपण सांसारिक माणसं आहोत, त्यामुळे आपल्याला खूप साऱ्या अडीअडचणी असतात, तर त्यातून मार्ग मिळवण्यासाठी आपल्याला या सेवा कराव्या लागतात. महाराजांना आपल्या आयुष्यामध्ये काय चाललं हे सर्व माहिती असतं, त्यामुळे त्यांना सांगण्याची गरज नसते. पण कुठलीही सेवा करताना संकल्प केल्याशिवाय ती पूर्णत्वास येत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे संकल्प केल्याशिवाय कुठलीही सेवा तुम्ही करू नका. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की 21 पारायणं तर करायची आहेत, पण मध्ये जर मासिक पाळी आली तर काय करायचं? मग तुम्ही काय करा, आज हा व्हिडिओ जर तुमच्या समोर आलाय तर तुम्ही उद्यापासून लगेच सेवेला सुरुवात करा. 1 तारखेपासूनच करावं असं काही नाही. उद्यापासून सेवा सुरू केली तर तुमची 21 तारखेपर्यंत 21 पारायणं पूर्ण होणारच आहेत ना. जर तुमची मध्ये आधी पाळी आलेली असेल तर ते 5 दिवस तुम्ही स्किप करून मग परत कंटिन्यू करू शकता, किंवा मग तुमची 21 तारखेपर्यंत 22, 23, 24 पारायणं झाली तरी काय हरकत आहे. त्या प्रत्येक पारायणाचं, त्या प्रत्येक सेवेचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी सेवा म्हणजे तुम्ही 1 तारखेपासून 21 तारखेपर्यंत संकल्पयुक्त 11 माळी दररोज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करू शकता. ही एक अशी गोष्ट आहे की ज्याला कसल्याही प्रकारचं बंधन नाही, नियम नाही, अटी नाही आहे. स्वामींचं नामस्मरणा इतकी शक्ती कुठल्याच सेवेमध्ये नाही, इतकी त्या नामस्मरणामध्ये शक्ती आहे. तर हे नामस्मरण तुम्ही अखंडपणे दररोज 21 दिवस 11-11 माळी करा. त्यासोबत तुम्ही 11 वेळा दररोज तारक मंत्र म्हणा, म्हणजे आज 11 वेळा, उद्या 11 वेळा, असं 21 दिवस तुम्ही कंटिन्यू 11 वेळा तारक मंत्र म्हणा. खूप प्रभावी सेवा आहेत ह्या. या सेवा तुम्ही आवर्जून नक्की करा. कोण कोण सेवा करणार आहे आणि काय काय सेवा करणार आहे ते कमेंटमधून मला नक्की कळवा. या सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार पूर्णपणे कडकडीत वर्ज्य करायचा आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मग आम्ही सकाळी वाचणार आहे तर मग नंतर खाऊ शकतो का, किंवा आम्ही आधी खातो आणि नंतर वाचलं तर चालेल का? अजिबात नाही. तुम्हाला 21 दिवस सेवा करायची आहे तर 21 दिवस कडकडीत मांसाहार बंद करायचा आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करण्याची गरज नाही, पण जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही ब्रह्मचार्याचं पालनही करू शकता. पण जर एखादी सेवा तुम्ही संतान प्राप्तीसाठी करत असाल तर नाही ब्रह्मचार्याचं पालन केलं तरीही हरकत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये इतर जण मांसाहार करत असतील तर आता हे प्रश्न तुम्ही विचारू नका. जे कोणी सेवा करणार असेल त्यांनी सोडून बाकीच्या घरातल्यांनी खाल्लं तर खाऊ द्या, त्यांचा तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तुम्हाला बनवून द्यायचे बनवून द्या, पण तुम्ही खाऊ नका, तुम्ही सेवा करा. शेवटी महाराज तुमचं मन आणि श्रद्धा बघतात. बघा, या सेवा केल्या ना तर नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला महाराज देतात. यासोबतच आपल्याला दत्त महाराजांच्याही तुम्ही सेवा करू शकता. दत्त बावनी स्तोत्र हेही तुम्ही संकल्पयुक्त 21 दिवस दररोज 11 वेळा पठण करू शकता.
त्याचप्रमाणे गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्यायी तुम्ही संकल्पयुक्त 21 दिवस वाचू शकता. या सेवाही खूप प्रभावी आहे, तर या सेवाही तुम्ही करू शकता. बघा, आपण महाराजांना एक दिवस एखादी गोष्ट मागतो, एकदा मागितली ना मग सतत सतत ती गोष्ट मागितलेली महाराजांना आवडत नाही. तुम्ही दररोज बसायचं, महाराज मला हे द्या, महाराज मला ते द्या, दररोज दररोज तीच तीच गोष्ट मागितली ती महाराजांना आवडत नाही. बघा, महाराजांच्या आशीर्वादाने एखादी गोष्ट तुम्हाला मिळाली तर ती महाराजांची कृपा असते, आणि एखादी गोष्ट तुम्हाला नको असेल पण तरीसुद्धा ती महाराजांनी दिली तर ती महाराजांची इच्छा असते. आणि जेव्हा आपण या गुणधर्माने कुठलीही सेवा उपाय करतो तेव्हा आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही, कशाचीच कमी आपल्याला भासत नाही. सगळं काही स्वामी आपलं जाणतात आणि आपल्याला हवं तसं मनासारखं सगळं देतात. 21 स्वामी चरित्र सारामृताची पारायण जो कोणी भक्त श्रद्धापूर्वक करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही नक्की सेवा करा. आणि ही सेवा जर तुम्ही निस्वार्थी मनाने केली ना तर आयुष्यात तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. तुम्ही महाराजांना सांगा की महाराज, मी ही 21 पारायण स्वामी चरित्र सारामृतची फक्त आणि फक्त तुमची सेवा घडावी म्हणून करतीये, बाकी मला काहीही नको. एवढं जरी तुम्ही बोलून सेवा चालू केली ना तरी महाराज तुमच्या मनातील सर्व ओळखतात आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात, सर्व अडचणीतून तुम्हाला बाहेर काढतात. सतत सतत स्वामींकडे एकच गोष्ट मागायची नाही. तुमचा स्वामींवर विश्वास आहे ना, स्वामी आज तुम्ही खूप दुःखात आहात पण तुम्हाला उद्या सुखाचे दिवस अनुभवायला नक्की मिळणार. जेव्हा तुम्ही खूप अडचणीत खूप संकटात असाल ना तेव्हा फक्त एकच मनाशी ठरवायचं की आता माझी वेळ आली आहे, मला हवं तसं सगळं मिळणार आहे, म्हणून या संकटातून मी सध्या जात आहे, कारण माझे चांगले दिवस येणार आहे, महाराज मला हवं ते सर्व देणार आहे आणि महाराज माझ्यासोबत आहे. एवढा विश्वास तुमच्या मनामध्ये असायला हवा. आयुष्यामध्ये माझं काहीच वाईट होणार नाही, कारण ज्यांच्या पाठीशी स्वामी असतात त्यांचं कधीच कोणीच काहीच वाईट करू शकत नाही. फक्त एवढा दृढ विश्वास असायला हवा की स्वामी जे करणार ते माझ्यासाठी चांगलंच करणार आणि ते मला चांगलंच देणार, मला सुखाचे दिवस देणार, माझे रडायचे दिवस जातील आणि माझ्या सर्व इच्छा महाराज पूर्ण करतील. एवढा दृढ विश्वास महाराजांवरती असायला हवा. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, आपण कोणीच नाही. सर्व जे काही करायचं आहे ते सर्व स्वामी महाराज करतात. तुम्ही जेवढी सेवा उपाय कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. बरेच लोक आपल्याला नावं ठेवतील, ही काय सतत स्वामींची सेवा करत बसते, सतत सेवा करत बसते, सतत पारायण करत बसते. पण स्वामी सेवा करायला नशीब लागतं आणि हे नशीब त्यांच्या भाग्यामध्ये नसतं, हे त्यांना कळत नाही. आपण जे काही करत आहोत ते स्वामींची इच्छा आहे. स्वामींची इच्छा असल्यामुळे स्वामी ठरवतात की आपल्याकडून किती नामस्मरण करून घ्यायचं, किती पारायण करून घ्यायच्या, कोणत्या सेवा, कोणते उपाय करून घ्यायचे. कारण जिथे ज्यांचं नशीब असतं तेच फक्त स्वामी सेवा करू शकतात. ज्यांची स्वामी महाराजांची इच्छा असते की याच्याकडून मला सेवा करून घ्यायची, तोच स्वामी भक्तीमध्ये येऊ शकतो, कोणीही नाही. आपलं घर आनंदामध्ये आहे, घरामध्ये सुख शांती समृद्धी आहे, ऐश्वर आहे, यापेक्षा आपल्याला आयुष्यात काय हवं आहे? आणि आपले गुरु आपले महाराज आहे. दरवर्षी आपण आपल्या गुरूंना गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने का होईना आपण त्यांना गुरु मानत असतो. आपण त्यांच्या चरणांशी आलोय, त्यांच्या लाखो शेकडो पायऱ्या आहेत, पण आपल्याला त्यांच्या चरणांचं स्थान मिळाले हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हेच करून करून आपण पुढे पुढे महाराजांचं सर्वात प्रिय भक्त म्हणून ओळखले जाऊ शकतो. आत्ता आपण फक्त स्वामींच्या एका पायरीवरती आहोत तर आपल्याला किती सारा आनंद आहे, आयुष्यामध्ये किती सुख आहे, किती छान अनुभव आहेत. जर असंच एक एक पायरी आपण वरती चढत गेलो तर आपल्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी भासणार नाही. इतकं सोन्याहून पिवळं आपलं आयुष्य होऊन जाईल. आपला आनंद कशात आहे तर आनंद स्वामी सेवेमध्ये आहे. त्याचप्रमाणे या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दत्त महाराजांच्याही खूप प्रभावी सेवा आहेत की ज्या आपल्याला संकटातून, अडचणीतून बाहेर काढतात. तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल, तुमच्या इच्छापूर्ती करतील. तर त्या सेवा कोणत्या आहेत त्यावरती आपला व्हिडिओ नक्कीच येईल, पण तुम्ही आत्ता या सेवा करायला नक्कीच सुरुवात करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडणार नाही. जे तुमच्या नशिबात नाही ना तेही तुम्हाला मिळेल आणि तुमचं आयुष्य सोन्याहून पिवळं होईल. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपण काय विचार करतो, मला हा स्वयंपाक करायचा आहे, माझी मुलं बाळ, त्यांचं शिक्षण, त्यांचं करिअर, या सर्व गोष्टी एकीकडे, पण महाराजांसमोर बसून त्यांचं नामस्मरण करणं, पारायण करणं, सेवा करणं, उपाय करणं हे सुख एकीकडे, हा आनंद एकीकडे, हा उत्साह एकीकडे, आणि हे सर्व महाराज आपल्याकडून करून घेत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा या सेवा नक्की करा. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच चमत्कार अनुभवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलच्या बेल आयकनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. Shri Swami Samarth bless you all.